Light infantry Alpha company. Alpha company, मी कॅप्टन विजय राणे. आज इथे का आलो आहोत हे आपणा सर्वांना माहीत असेलच. आज आपली भारत माता संकटात आहे. आपल्या देशावर शत्रूने आक्रमण केले आहे व आपल्या भारत मातेच्या संरक्षणाची कामगिरी अल्फा कंपनीवर आली आहे. व मला अभिमान आहे की अल्फा कंपनी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी प्राण गेला तरी मागे सरणार नाही. आज आपण सर्वजण इथे शपथ घेऊया की आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, आपल्या भारत मातेच्या संरक्षणासाठी प्राण गेला तरी शत्रूला पाठ दाखवणार नाही. या कॅम्पचे इन्चार्ज मेजर वाघमारे आपल्याला पुढील सूचना देतीलच. तोपर्यंत तुम्ही सर्वजण आपापल्या तंबूत विश्रांती घ्या. Any doubt? No. Alpha company line तोड.
हा, चला रे बाबा.
या राणीला पाहिलंय, मेजर वाघमारेला पाहायचं.
हा.
आता ते काय करतात ते पाहायचंय. <laughs>
अरे या कॅम्प मध्ये साधी जेवणाची पण व्यवस्था नाहीये बरोबर.
हो रे.
अमर, काहीतरी कर बाबा. आपल्या गावचा तो खटारा होता ना, तोच बरा होता. मला वाटतं कशाला इकडे दगड धोंड्यासाठी मरायला आलोय.
काय म्हणालास? दगडधोंडे? हे दगडधोंडे, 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 दगडधोंडे. ही भारत माता आहे, आई आपली आई, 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 आई. अरे तू काय या आईचं रक्षण करणार? भ्याडच तू, भ्याड. मराठ्याचं रक्तच नाहीये तुझ्या अंगात. जा जा, गावात जाऊन ती खटारा चालव, तीच तुझी लायकी आहे. आणि तू तू तरी कशाला थांबतोस इकडे? तू पण चालता हो. राम्या, तू पण थांबू नको इकडे. जा सगळ्यांनी. मी एकटा समर्थ आहे या आईचं रक्षण करण्यासाठी, एकटा समर्थ आहे मी. जा सगळ्यांनी, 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 सगळ्यांनी.
अमर, तू ठीक बोल रहा है. देश की रक्षा करना अपना फर्ज है.
अमर, मी तुझ्या बरोबर आहे.
अमर, मी पण.
अमर, चुकलं माझं, मला असं बोलायला नको होतं. आपण एकत्र मिळून इकडे आलोय, एकत्र मिळून पुढे जाऊया. होय Amar.
Raghu.
Alpha company fall in. सुरक्षा कशी आहे?
Okay sir.
शत्रूची काय हालचाल?
No sir.
Good. Alpha company line तोड.
वाघमारे.
ये रग्या, उठ. रग्या उठ लवकर.
आजी मला झोपू दे ना.
अरे गाढवा, तू तुझ्या आजीच्या कुशीत नाहीये, मिलिटरी कॅम्प मध्ये झोपलायस. त्या कॅप्टन वाघमारेला कळलं ना तर लात घालतील कंबट्यात. उठ लवकर, उठ.
वाघमारे, पाणी आहे की हिमालय, बघून घे, शेवटचा चेहरा बघून घे रग्या, बघून घे. I I I I. गावात चांगलं खेळत होतो, बागडत होतो, नाचत होतो. कुणी सांगितलं होतं सैन्यात भरती व्हायला? या थंड पाण्याने आंघोळ केला मरतोच आहे मी. मर मर.
अरे झाली का रे आंघोळ?
सुरू करतो ना आंघोळ.
शाबास.
हा हा हा, थंड पाण्याने आंघोळ करायला मजा येते. आई आई थंड थंड पाणी जगाला लागली गळ, पाणी इकडे तिकडे गळ, ढगाला लागली. चला आंघोळ झाली. मेला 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 मेला.
अरे काय झालं?
पाय दुखतायत रे, रोज रोज पेट्रोलियमला जातोय ना, अंगातलं पेट्रोलच संपलं. हळू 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 हळू, सावकाश सावकाश, हळू हळू.
चला नाश्त्याला नाश्त्याला.
अरे देणार देणार देणार, हळू, सगळं तूच ठेव.
याला हावरा आला बघ, हावरा हावरट आहे एक नंबर.
आई ग.
आहे ग.
तू कसला विचार करतोयस? विचार करायला पाहिजे मला. रोज रोज पेट्रोलियमला पाठवून त्या वाघमाऱ्याने पायात गोळ्या आणले रे.
अरे या बंदूक की गोलियां सिवा आदमी कुछ सोच सकता है?
मी विचार करत होतो की परवा गणपती बसतात, गावात काय धमाल करायचो ना.
मग
आतापर्यंत तयारीला लागलो असतो.
मग
अब्दुल, रघु, आपण कॅम्प मध्ये गणपती बसवला तर?
अरे पण त्या हिरण्यकशिपूचं काय मग?
हिरण्यकश्यप कोण?
अरे तो वाघ मारे.
अरे बापरे.
तो परवानगी देईल का याचा विचार कर.
त्याची चिंता नको, ते काम माझं. पण कॅम्प मध्ये गणेशोत्सव साजरा करायचा म्हणजे करायचा.
अस्सलाम वालेकुम.
मैं बलबीर बोल रहा हूँ. अताउल्ला खान कहाँ है?
बेवकूफ, मैं ही बोल रहा हूँ. बोलो, क्या खबर है?
देखिए, मराठा बटालियन गणेश जी का उत्सव मनाने वाले हैं.
अच्छा मौका है, बॉम्ब फिट कर दो.
गणपती बाप्पा मोरया!
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
काय करतोस तिथे?
काय नाही, ते दंबूक आपला बंदूक गन शोधतोय.
बंदूक इकडे चालव का?
हर हर महादेव!
बाजूला!
आवाज येतो रे बाबा. हे काय आहे?
कोणतरी सिगरेट टाकली असणार.
अरे सिगरेट नाही, चिरूट आहे, चिरूट.
असेल बाबा, असेल.
चर्चिल ओढायचा ना.
अरे चिरूट नाही तो.
मग हा
तुला आठवत नाही का ट्रेनिंगच्या वेळी आपल्याला सांगितलं होतं? अरे रॉकेट लॉन्चर आहे तो.
त्याने काय होतं?
अरे फुटतो तो.
फुटतो.
हा.
काय हातात घेऊन- I, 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 फुटला, फुटला, फुटला.
ए, नाही नाही, फुटतो नाही, टाकून दे, टाकून दे.
या.
अरे तिथे आपले लोक आहेत, तिकडे टाक, तिकडे टाक.
मग या. या, या, या.
लॉकेट. या लॉकेटमुळे वाचलो.
दादा, हे घे गणपतीचं लॉकेट. हे तुझं सदैव रक्षण करेल. आणि लवकर ये, पण विजय होऊनच ये.
चला झोपूया आता.
I, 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 हे कोण आहे? हे कोण, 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 कोण? कोण आहे? कोण? थांब, थांब, थांब. बजरंग बली, या, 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 या. बजरंग बली.
अरे या अली.
किसने याद किया अली को? मेरा नाम है शेर अली.
तेरी कौन सी गली? इधर की गली कि उधर की गली?
उधर की गली.
तो इस गली में क्या कर रहा है? चल उस गली में जाके भूकना.
या अली.
या आली कोणतरी येईल. ही बंदूक काय फुलं टाकायला आणले? मार ना.
या गोळ्यांमुळे बहुतेक माझा पाय जाणार आहे. मग आपण रस्त्यावर भीक मागायला मोकळे.
जाने वालो
जाने
काय चाललंय काय?
कोण आली? I, I, I.
इथे गप्पा मारायला नाही, युद्ध करायला आलोय. पोझिशन्स घ्या.
हो, yes, sir.
मेजरने सांगितलंय प्रत्येकाने 10 सैनिक मारलेच पाहिजेत.
कमॉन. 10 कसे मारायचे रे? काहीतरी आयडिया काढणार रे.
आली.
आली कुठे आली? आली.
काय मगापासून आली आली लावलंय? अरे आयडिया आली.
आयडिया आली, सांग सांग.
बॅकवर्ड, बॅकवर्ड.
इकडे तिकडे बघू नको, डोळे सरळ कर, सरळ कर. हा, हा, सरळ कर.
करू नको रे, 10 गोळ्या मारतायत ते.
हा, हा.
फायर!
1 2 3 4 5 6 7 8 8 9 10.
तेव्हा तेव्हा 9 10
तुला सगळीकडे दिसत. वा वा वा. 10 म्हणजे माझा कोटा संपला.
हो.
मी जातो.
ए, ए, रघु!
हर हर महादेव. 1, 2, 3, 10, 10 हो गए. अब रघु को देखता हूँ.
भारत माता की जय! हर हर महादेव! शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! भारत माता की जय!